हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा, काल आम्ही मच्छी मार्केटमध्ये गेलतो. मच्छी आणा, याला बोलतात मांदेली. हा राजा राणी का कोणता मासा तरी आहे बघा. बांगडा आहे, बोंबील आहे, वाम आहे, मोठे मोठे मासे होते तिथं. आणि नंतर मग आम्ही पाठीमागच्या साईडला आणलं, बोलले की चला, कारण ते साफ करून देत होते ना कोलंबी. आम्ही कोलंबी घेतलेली होती ना अर्धा किलो, त्याच्यामुळं तेच मागच्या साईडला साफ करत होते. तिकडे गेलो आम्ही. ह्या ज्या बक्स्यामध्ये सगळे हे मच्छीच होते बघा ठेवलेले. तर मी बोलले की त्या माणसाला की हे काय बाबा इकडं असं का ठेवलेलं असतं? तर तो बोलला की मार्केट येतं ना सोमवारचं, सॉरी मंगळवारचं येतं बोलला. तर म्हणलं होय का? तर बोलला हा. मग नंतर तो एक माणूस साफ करत होता मांदेली बघा, आणि इकडं बोका का मांजर काहीतरी होतं बसलेलं. मग मी त्याला असं जवळून बघत होते, तर तो माझ्याकडं असं खुन्नस देऊन बघत होता. बोलत असेल की कशाला बाबा व्हिडिओ काढते माझा, मला कशाला व्हायरल करती, असं तो काहीतरी मनात बोलत असेल. एकदम शांत सुस्तावून बसलेला होता तो बोका. आणि नंतर मग मी बघतच बसलेले त्याला जवळनं, म्हणलं वाघासारखाच दिसतो. तर हे मला बोलले की हां अगं वाघासारखा दिसतोय, पण तुझ्याकडं तो खुन्नसने बघतोय. तर बोलले ठीक आहे जाऊ दे बाबा, त्या वाट्याला नको जायला. पण तरी पण मला ना बरं वाटत नव्हतं, छानच वाटत होतं, बघत होता तो. आणि नंतर मी पुन्हा त्याच्याकडे गेले बघा, तो तरी झोपलेलाच होता. आत्ता म्हटलं काय खरं नाही, एकदम जवळनं क्लोजअप बघत होते मी त्याला असं जवळनं एकदम. आणि इकडच्या साईडला तो माणूस आहे ना कोळंबी साफ करत होता आमची. आणि मग मी बोलले दीदीच्या पप्पांना दुसरं काय घ्यायचं आहे का? ते बोलले की घेऊया. मग परत मग ते झाल्यानंतर परत मग मी आम्ही चिलप्पी मच्छी असते ना ती अर्धा किलो घेतली तळण्यासाठी, आणि कोलंबीची भाजी बनवायसाठी घेतलेली होती कोलंबी. आणि इकडं बघा तो कसा वाघ बघतोय माझ्याकडे डरकाळून. आता बघल बघा थोड्या वेळाने कसा माझ्याकडे रागात. आणि मग नंतर मग ते झाल्यानंतर मग मी बोलले की आता थांबा, हे काय साफ करतात ते दाखवूया. तर ती मांदेली होती बघा. आणि काय नक्की ह्यातलं खायचं तेच समजत नव्हतं मला. केवढी मोठी घाण यातली काढून टाकली त्या माणसाने. आणि नंतर मग मी बोलले की ह्यातलं नक्की काय खायचं, शेपूट खायचं असतं काय? तो हसायला लागला, कारण मी मांदेली अजूनपर्यंत खाल्ली नव्हती. खाल्लेली होती आमच्या नणंदबाईच्या घरी खाल्लेली होती, पण एवढं काय कडकच ला केलं त्यांना, मग काय समजलंच नाही नक्की कसं लागत होतं ते. खाल्लेली मी नणंदबाईंच्या इकडे आमच्या खाल्लेली होती बघा मांदेली, कारण त्यांच्या इकडं ना पाट्या घेऊनच लोकं येतात, ठाण्यामध्ये आहेत ना त्या. छान वाटत होतं. आता कित्येक वर्ष झालं मी त्यांच्याकडे गेलीच नाही आहे, जशी दीदी झाली तशी बघा जवळजवळ चार वर्ष झाले मी त्यांच्याकडे गेलीच नाही आहे. आता आपल्या दीदीला पाच वर्ष चालू आहे बघा. आणि इकडं पुन्हा मला मोह न आवरता मी त्या बोक्याकडेच बघत बसलेली होती. मग नंतर मग त्या माणसाला बोलले की झाले का नाही स्वच्छ धुवून द्या, तर ते लोक स्वच्छ धुवूनच देतात. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.